इचलकरंजी महानगरपालिकेचा भोंगळ कारभार. इचलकरंजी महानगरपालिका झाल्यापासून इचलकरंजीच्या सर्व भागातील गटारी हे पूर्णपणे साफसफाई करण्यात येत नसून त्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. त्याचबरोबर नगरपालिकेने 8 दिवसातून एक वेळ पाणी सोडणे व घरफाळा वेळेवर न भरल्यास त्यावर 24% व्याजदर आकारणे. त्याचप्रमाणे इचलकरंजी व महानगरपालिकेमध्ये सफाई कर्मचारी किती आहेत व ते कोणत्या टायमिंगला येतात, किती वाजता जातात याची काहीही महानगरपालिकेकडे व्हिजिट बुक नसल्यामुळे ताळमेळ लागत नसून महानगरपालिका गटारी, पाणी, रस्ते व इतर सर्व समस्यांकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे, असे ह्युमन राईट असोसिएशन दिल्ली मानवाधिकार संघटना कोल्हापूर जिल्हाध्यक्ष दत्ता मांजरे तारदाळकर यांच्या निदर्शनास आल्याने त्यांनी इचलकरंजी महानगरपालिकेचे सर्व खात्यांची चौकशी मानवाधिकार संघटनेकडून करणार असल्याचं सांगितलंय.